ॲसिडिटी, अपचन, गॅसेस, मुळव्याध याच्या हजारो कंपन्या मार्केटमध्ये आहेत आणि त्यांचा लाखो करोडो रुपयाचा टर्नओव्हर आहे आणि त्यांचा प्रॉफिटसुद्धा त्याच पटीमध्ये आहे आणि लोकांना त्याने कायमस्वरूपी रिझल्ट येत नाही हे प्रत्येक घेणाऱ्या लोकांनासुद्धा माहीत आहे. परंतु माझ्याकडे येणारे 100पैकी 100ही रुग्णांना ॲसिडिटी, अपचन, गॅसेस, मूळव्याध यावरती 100% रिझल्ट येतोच. कारण की मी सर्वांना तेच पॅकिंग केलेलं औषध देत नाही. प्रत्येक रुग्णांचं वय, वजन, आजाराची तीव्रता बघून, त्यांचा आहार विहार बघून त्यांना औषधी जर दिलं तर प्रत्येकाला 100% रिझल्ट येऊ शकतो. आणि विशेष करून त्याला मी फोर्स करत असतो की औषधी घेत असताना तरी कमीत कमी तू पथ्य पाण्याचं पालन केलं पाहिजे. एक वेळ आजार कायमस्वरूपी मुळापासून गेल्यानंतर तू थोड्याफार प्रमाणामध्ये खाऊ शकतो. इतक्या दिवस माझ्याकडे ऑफलाईन पेशंट येत होते. माझ्या एका मित्राने मला सल्ला दिला की तू तुझी जाहिरात मोठ्या प्रमाणावर जर करू शकत नसेल तर कमीत कमी तू सोशल मीडियावरती तरी ये. त्याचं ऐकून मी आलेलो आहे, तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. जे या रुग्णांना प्रत्यक्ष भेटायला यायचं ते हिंगोलीला येऊ शकतात किंवा महाराष्ट्रातून कोण्याही कानाकोपऱ्यातून जर तुम्ही येऊ शकत नसाल आणि कायमस्वरूपी ॲसिडिटी, अपचनाच्या समस्यातून जर तुम्हाला मुक्त व्हायचं असेल तर एक वेळ दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. मी तुमची शक्य ती मदत करू शकतो. आवश्यकता असल्यासच तुम्हाला घरपोच औषधी पाठविल्या जाईल. अधिक माहितीसाठी यूट्यूबवरती डॉक्टर राम हराळ हे यूट्यूब चॅनल सर्च करा, तुम्हाला सर्व माहिती फुकटमध्ये सुद्धा मिळेल.